कोणी उठतो महाराजांबद्दल बोलतो, कोणी उठतो संभाजी महाराजांबद्दल बोलतो, आणि आपण सगळे का हा शब्द जर असंसदीय असेल तर काढून टाका, पण इतके इतके नेबळट झालो आहोत का की राजकारणासाठी आपण त्यांना वाचवतोय? महाराष्ट्र सरकारचं पाप, महाराष्ट्र सरकारचा रोडमॅप असतो राज्यपालाचं अभिभाषण, तर त्याला राज्यपालांना तुम्ही चुकीच्या, फसव्या, खोट्या रस्त्यावरती घेऊन जाताय, त्याच्या समोर चुकीचा आरसा तुम्ही पकडताय, चुकीचं सगळं मार्गदर्शन करताय. आणि म्हणून हे राज्यपालांच्या अभिभाषणावरती मी खेद व्यक्त करतो आणि हे भाषण मी पुन्हा एकदा कबुतराच्या भोकात म्हणजे पिजन होल, म्हणजे पिजन होल, कबुतराचं भोक म्हणजे पिजन होल, त्याच्यामध्ये नेऊन ठेवतो आणि मी खेद व्यक्त करतो. राज्यपाल बोलतायत ते खरं आहे, माझ्या मनासमोर फार प्रश्न नाही. आणि म्हणून मग काही ठराविक मुद्दे जे मी वाचले की महाराष्ट्र शासन माझं राज्य जनतेची सेवा करताना राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर, भगवान, हे सगळ्यांची आपण महान नेत्यांची समाज सुधारका. आणि काल जाऊन छावा बघितला, ते छत्रपती संभाजी महाराज कुठे गेले? संभाजी महाराजांना विसरले. छावा पिक्चरला पूर्ण महाराष्ट्र शासनाने काल सगळ्यांना दाखवलं आमदारांना, आणि राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये संभाजी महाराज विसरले. उपमुख्यमंत्र्यांनी त्या दिवशी येऊन संभाजी महाराजांच्या बद्दल बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल इथे तुम्ही लिहिलेलं आहे की त्यांचा मान सन्मान, त्यांचं महान कार्य, आणि जो कोरडकर त्यांना त्यांचा अपमान करतोय, जो सोलापूरकर त्यांचा अपमान करतोय, यांच्या बाबतीत तुमच्या सरकारची हिंमत नाहीये की त्यांच्यावरती कारवाई करायची. त्यांना तुम्ही वाचवताय आणि राज्यपालांना चुकीची माहिती देताय. राज्यपालांचा विश्वासघात करते सरकार, राज्यपालांना चुकीची माहिती देते आणि म्हणून ते सांगतायत की माझं सरकार, माझं सरकार असं करतंय. संभाजी महाराजांसारख्या थोर ज्यांनी इतिहास घडवला त्यांना तुम्ही विसरताय. आणि परवाच्या दिवशी सांगितलं की संभाजी महाराज असे होते, संभाजी महाराज तसे होते, संभाजी महाराजांचे हाल हाल केले, संभाजी महाराजांचे डोळे काढले, त्यांना सांगितलं धर्म बदला नाही तर तुमचे डोळे काढून टाकू, त्यांचे हात छाटले, त्यांचे पाय छाटले, लोखंडी सळ्या त्यांच्या डोळ्यात घातल्या, का तर धर्म बदलावा. आणि त्या संभाजी महाराजांनी शेवटपर्यंत धर्म बदलला नाही, ते आपल्या सगळ्या मतांवरती ठाम राहिले, कुठल्याही दबावाला बळी पडले नाही, छळ झाला. आणि आम्हाला सांगतोय कोण आहे?
संभाजी महाराजांचा विचार, वारसा जर कोणी चालवला असेल तर छावा बघा, मला बघा. त्यांना धर्म बदलावा म्हणून त्यांचा छळ झाला, माझा पक्ष बदलावा म्हणून छळ झाला. ईडीची नोटीस, ईडीची कारवाई, सीबीआय, इन्कम टॅक्स, एनआय टाकलं नाही ना. मी पण तेवढाच कडक आहे ना. ते राऊत साहेब गेले, ते थोडे कच्चे निघाले, मी तुम्हाला पुरून उरलो.
वाक्य ठेवायचं रेकॉर्डवर?
पण
वाक्य ठेवायचं रेकॉर्डवर का काढून?
हे नाही, रेकॉर्डर का ठेवायचं? काय वाक्य, काय चुकीचं बोललो मी?
काही नाही, फक्त.
माझ्यावरती अनन्य अत्याचार झालेले आहेत, मी सगळं भोगलेलं आहे, पण मी देखील त्यांचा वारसा जपणार आहे. त्यांच्या वारशावरती बोलण्याचा हक्क आहे मला, आणि मी देखील माझा पक्ष बदलला नाही याचा मला अभिमान आहे. त्या छत्रपतींचं नाव तुमचं इकडे असायला पाहिजे होतं, तुम्ही छत्रपतींना विसरले. आणि आम्हाला सांगतायत कोण? ज्याला जरा हुल दिली ते सगळे गेले तिकडे निघून, ते आम्हाला इकडे येऊन सांगतायत छत्रपतींचा वारसा. एक लक्षात ठेवा, राज्यपालांना चुकीची माहिती देऊ नका. आणि म्हणून ही सगळी जी काय मोठी नावं तुम्ही घेतली आहेत यांचे अपमान होणार नाही याची काळजी घ्या, यांचा मान सन्मान राखा. कोणी उठतो, आता मी माझी भाषा वापरत नाही, कोणी उठतो महाराजांबद्दल बोलतो, कोणी उठतो संभाजी महाराजांबद्दल बोलतो, आणि आपण सगळे इतके गांडू झालो आहोत का? हा शब्द जर असं असेल तर काढून टाका. पण इतके इतके नेबळट झालो आहोत का की राजकारणासाठी आपण त्यांना वाचवतोय?